तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी नवी योजना ही शासनाकडून राबवण्यात येणार आहे की ज्या योजनेअंतर्गत शंभर देशी कोंबड्यांवर पंच्याहत्तर टक्के अनुदान व त्याचबरोबर दोनशे किलो खाद्य हे देखील या योजनेअंतर्गत असणाऱ्या लाभार्थ्याला देण्यात येणार आहे. तर ही योजना, या योजनेअंतर्गत होणारे फायदे, या योजनेची अर्ज प्रक्रिया, या योजनेसाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्रे, या योजनेच्या अटी शर्ती याविषयीची सविस्तर माहिती ही शासनाने दिलेली आहे. ही माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. या योजनेविषयीची सविस्तर माहिती आपण श्री राजेश पवार हे आमदार आहेत यांच्या अधिकृत अकाउंटून पाहणार आहोत. त्यांनी या योजनेसंबंधीची सविस्तर माहिती दिलेली आहे, ती आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला तुम्ही पाहू शकता येथे माहिती आहे शंभर देशी कोंबड्यांवर पंच्याहत्तर टक्के अनुदान व दोनशे किलो खाद्य. आता या योजनेसंबंधीची सविस्तर माहिती आपण आता त्यांनी दिलेल्या एका तक्त्यामधील बॅनरवर त्यांनी सर्व माहिती दिलेली आहे, त्यामधून आपण ही माहिती आता पाहूयात. तर येथे तुम्ही पाहू शकता हे आहे या योजनेचं नाव शंभर देशी कोंबड्यांवर पंच्याहत्तर टक्के अनुदान व दोनशे किलो खाद्य. तर आता आपण या योजनेचे होणारे शेतकऱ्यांना व राज्यातील इतरही नागरिकांना फायदे काय आहेत ते आता आपण येथे पाहूयात. त्यामध्ये कुक्कुटपालनाला चालना देणे, त्याचबरोबर शेतीसोबत पूरक व्यवसाय वाढवणे, ग्रामीण युवकांना स्वावलंबी बनवणे, राज्यातील बेरोजगारी कमी करणे व राज्याच्या अर्थव्यवस्थेला गती देणे हे या योजनेचे होणारे फायदे हे आहेत. तर आता आपण या योजनेअंतर्गत होणारे फायदे याविषयीची माहिती पाहिली. आता आपण पाहूया या योजनेचा अर्ज करताना लागणारे आवश्यक कागदपत्रे याविषयीची माहिती. तर सुरुवातीला तुम्हाला आधार कार्ड किंवा जात प्रमाणपत्र हे लागणार आहे. त्यानंतर रेशन कार्डची देखील गरज तुम्हाला अर्ज करताना पडेल. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र किंवा कार्ड याची देखील गरज तुम्हाला अर्ज करताना लागेल. त्यानंतर जमीन नोंद त्र्याऐंशी बटे इथे तुम्ही पाहू शकता सात बारा उतारा हा तुम्हाला लागेल. त्यानंतर खालील डॉक्युमेंट पशुपालन प्रशिक्षण प्रमाणपत्र लागेल व बँक पासबुक या डॉक्युमेंटची गरज तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करताना लागणार आहे. तर आता आपण पाहूया या योजनेची पात्रता व अटी निकष काय आहेत, यामध्ये कशा प्रकारचा क्रायटेरिया यांनी या योजनेसाठी ठेवलेला आहे. सुरुवातीला भटक्या जाती क प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्यानंतर जो अर्जदार आहे त्याचं वय वर्ष साठ ते अठरा या वयातील तो असायला हवा. कमीत कमी त्याचं वय अठरा वर्ष पूर्ण व जास्तीत जास्त तो साठ वर्षाचा असायला हवा. त्यानंतर त्याच्या स्वतःची जागा ही कुक्कुटपालनासाठी असणं आवश्यक आहे. त्यानंतर एका कुटुंबातून एकालाच लाभ या योजनेअंतर्गत मिळणार आहे. मागासवर्गीय, भूमिहीन व अल्पभूधारक व अल्पभूधारक व बी पी एल अर्जदारांना प्राधान्य. या योजनेअंतर्गत त्याच अर्जदारांना प्राधान्य असणार आहे. प्राधान्य म्हणजे सुरुवातीला त्यांचे चान्सेस जास्त असणार आहेत. त्यामध्ये मागासवर्गीय आहेत, भूमिहीन आहेत, अल्पभूधारक आहेत व बी पी एल अर्जदार प्राधान्य यांना देखील प्राधान्य या योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. त्यानंतर महिन्यात पायाभूत सुविधा उभारणे ही देखील या योजनेअंतर्गतली अट व पात्रता आहे. त्यानंतर आता आपण या योजनेची अर्ज प्रक्रिया याविषयीची माहिती येथे पाहूयात. त्यामध्ये इच्छुकांनी आपल्या तालुक्यातील पशुसंवर्धन विभागाशी संपर्क साधावा. अर्ज हा पंचायत समितीमार्फत स्वीकारले जातील आणि जिल्हास्तरीय समिती अंतिम मान्यता देईल. या अर्जाची प्रक्रिया एकदम सोपी आहे. यामध्ये कोणतीही ऑनलाईन पद्धत तरी अद्याप दिसून येत नाही. पुढे चालून जर या योजनेमध्ये जर काही बदल झाला तर सांगता येत नाही, अपडेट आली तर पोहोचूच, पण सध्या स्थितीत तरी या योजनेसाठी जो इच्छुक आहे त्याला आपल्या तालुक्यातील जो पशुसंवर्धन विभाग आहे त्या विभागाशी सं संपर्क हा साधायचा आहे. साधल्याच्या नंतर जो अर्ज आहे तो अर्ज पंचायत समितीमार्फत स्वीकारला जाणार आहे आणि हा अर्ज जिल्हास्तरीय समिती अंतिम मान्यता देऊन तुमची जी या योजनेअंतर्गत लाभार्थी आहे तो निवडेल, अशा प्रकारची माहिती या योजनेअंतर्गत समोर येते. तर ही जी योजना आहे या योजनेसाठी ज्या शंभर देशी कोंबड्या आहेत, गावरान कोंबड्या आहेत, त्यावरती पंच्याहत्तर टक्के अनुदान लाभार्थ्याला मिळेल, दोनशे किलो खाद्य मिळेल. तत्पूर्वी या योजनेचा अर्ज तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने करायचा आहे. तो स्थानिक पातळीवरच अर्ज तुम्हाला करायचा आहे, म्हणजेच तालुका असेल किंवा तुमची पंचायत समिती असेल त्या स्तरावरील. त्यामुळे या योजनेअंतर्गत जी अर्ज प्रक्रिया आहे ती देखील खूप सोपी असणार आहे. जेव्हा केव्हा या योजनेचा जी आर येईल अथवा अर्ज सुरू होतील त्यावेळेस अपडेट देऊच, पण ही योजना भरपूर फायद्याची शेतकऱ्यांना ठरणार आहे. तर ही आहे या योजनेसंदर्भातली सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.